के क्राफ्टच्या इतर सगळ्या सिरियल्स होत्या, चार दिवस तर कसा नंबर नाही आला,
अजून
हो.
आता आला.
इनफॅक्ट आम्ही तुम्हाला माहिती आहे का, टी आर पी बावीस आत्तापर्यंत ऐकलाय तुम्ही कधी?
<laughs> नाही, नाही, नाही.
बावीस टी आर पी पोचला होता.
खलीलजींचं बेबी होतं, त्यांच्या मनात होतं की ही सिरियल कशी असावी, प्रत्येक कॅरेक्टर कसं दिसावं.
हं.
नरेशजींचा त्यांना सपोर्ट होता पूर्णपणे. पण ह्या सगळ्याला जोड होती ना ती एक अत्यंत कडक शिस्तीची.
हो.
ती शिस्त नसती तर दहा वर्ष बारा वर्ष सातत्यानं काहीही करणं
चालली नसते. खरं.
चाललीच नस.
शक्यच नाही.
चॅनलचा
इंटरफिअरन्स नव्हता त्याच्यात.
हा, शून्य होता.
इंटरफिअरन्स कधीही नव्हता, शून्य
खरंय खरंय.
रायटर आणि डायरेक्टर आणि प्रोड्युसर ह्यांच्या,
इंटरफिअरन्स.
यांच्यामध्ये.
हा
म्हणजे आमच्याकडे बाहेर दिवाळी चाललेली असेल तर आमच्या घरामध्ये, देशमुखांच्या घरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम चालू असतील, पण दिवाळी बाहेर दिवाळी आहे म्हणून आमच्याकडेही दिवाळी असायला पाहिजे
असं काही नाही,
दाखवा
असं
हा कधीच नाही.
असं नाही जे आता असतं.
कधीच झालं नाही.
रॉबिनहुड पारकर यांनी लिहिलेले आहे, तेव्हा तर दुसऱ्यांच्या घरी बघायला जायचो, आता शेजारी कोण राहतं हे पण माहीत नाही.
अच्छा.
हो, क्या बात आहे.
हो, खरंच आहे, तो काळ तसा होता ना.
हो, तो काळ
तो हा म्हणजे
हो, तो काळ तसाच होता.
खरंच तसा होता.
समाज
परवाच्याच दिवशी आपलं टायटल सॉन्ग मी पाहिलं परत, त्याच्यामध्ये रेग्युलर सगळ्यांची नावं
नाव आहेत.
नाव
टायटल सॉन्गला, ते
हो,
यायची.
टायटल सॉन्ग पूर्ण वाजायचं आणि त्याच्यावर नावं पण होती सगळ्यांची, आणि हे आता होत नाही.
अगदीच.
कन्व्हिक्शन लागतं. म्हणजे मी उगीच खोटं म्हणणार नाही की आम्ही डेली सोपमध्ये खूप काहीतरी सॉलिड काहीतरी क्रिएट करत असतो भयंकर.
हं.
आम्ही अशा प्रेक्षकांना एंटरटेन करत असतो जे घाई आत्ता जस्ट घरी आलेत, त्यांनी टी व्ही लावले आणि ते बाकीची कामं करतायत, ते तिकीट काढून तुम्हाला बघायला बसलेले नाहीयेत.
त्याचा गंमत काय होती, तुम्हाला ॲज अ प्रेक्षक म्हणून तुम्हाला आश्चर्य वाटेल, प्रेक्षक ब्रेक बंपरला पण चॅनल चेंज नाही करायचे. हे खूप मोठं यश होतं
हम्म.
हो, हो.
त्या मालिकेचं.
की ही मालिका अजून बारा वर्ष करायची माझी तयारी आहे. जर त्यांनी गोष्ट पुढे न्यायची असेल तर व्हीलचेअरवरचा रोल करायला सुद्धा मी तयार आहे.
माझा मुलगा त्यावेळेस मेयो कॉलेजला चार वर्ष होता, तो सातवीत तिकडं गेला आणि अकरावी अकरावीमध्ये तो परत आला, अकरावी इकडं केली त्यांनी.
हं, हं.
तर त्यावेळेस तो आला वगैरे, आणखीन टी व्ही लागला, तुझी अजून चालू आहे ही? असं त्याने विचार, अजून चालू आहे? म्हटलं हो बाबा अजून चालू आहे मालिका.
पण ती आपली ती इतकी फॅमिली झाली होती ना ती, म्हणजे बॉन्डिंग खूप झालं.
खरंय. अं, रुचिता मराठे यांनी ही कमेंट लिहिली आहे.